आज आपण दाखवूया वालाचं ओलं बिरडं. वालाचं बिरडं करण्यासाठी आपण मोड आलेले वाल घेतलेले आहेत. सोललेले वाल, कांदा, घट्ट नारळाचे दूध, साखर, हिंग, कोथमीर, मिक्स मसाला, मीठ, जिरं, काळं मिरी, हळदी पावडर आणि कढीपत्ता.
आमच्याकडून आणि पानेरीकडून.
Thank you.
ही छान साडी तुम्हाला आम्ही देतोय. नक्की नेसा आणि छान छान फोटो काढून नक्की पोस्ट करा.
नक्कीच.